नमस्कार, राष्ट्रभक्ती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामधील तालुका उत्तर सोलापूर मार्डी या गावी आज आपण आलेलो आहोत. हे जे आपण देवस्थान पाहताय हे श्री गुरू नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर मार्डी हे देवस्थान आहे. आज या ठिकाणी अमावस्येनिमित्त हा महाप्रसाद होतोय. त्याच अनुषंगाने भाविक दर अमावस्येला मंदिरात पाया पडण्यासाठी येतात, महाप्रसाद घेतात. त्याचबरोबर भाविक हे मोठ्या संख्येने या ठिकाणी अन्नदान करतात. या ठिकाणी कोणालाही कुठल्याही पद्धती बळजबरी केली जात नाही. स्वतःहून लोक या ठिकाणी अन्नदानासाठी अन्न हे मंदिराकडे देतात. त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर आता नवरात्र महोत्सव उद्यापासून सुरू होतो आहे. त्याच अनुषंगाने ही मंदिरातील तयारी, यात्रा महोत्सवाची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि याच दृष्टिकोनातून आपण या मंदिरामध्ये पाहिलं तर आपणाला प्रथम आल्यानंतर या ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिर जे आहे महादेवाचं हे आपणाला पाहावयाला मिळतं. त्यानंतर याच मंदिरामध्ये खरगेस्वामी महाराज यांचीही देखील या ठिकाणी समाधी आहे. त्याच पद्धतीनं आपण जर पाहिलं तर गणपती मंदिर हे देखील ह्या मंदिराच्या पाठीमागं आहे. त्याला लागूनच भैरवनाथाचं मंदिर आहे. आता हे आपण सध्या बघू शकता या मंदिराच्या परिसरात हे अन्नदान चालू आहे. या ठिकाणी भक्तमंडळी महाप्रसाद घेतात. तसंच या ठिकाणी आपण बघू शकता हे गुरु दत्तात्रयाचं छोटंसं मंदिर या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं बाताकवा मातेची संजीवन समाधीही या ठिकाणी या मंदिरात आपणाला पाहायला मिळते. हा अन्नप्रसाद किंवा अन्नदानाचं जे काम आहे हे नागनाथ मंदिरामध्ये चालू असतं. या ठिकाणी आपण बघू शकताय जे आचार्य आहेत ते सातत्यानं पाच वर्ष झालं या मंदिरामध्ये मोफत आचार्य सेवेचं काम करतायत. आणि अशा पद्धतीनं हा भात असेल, आमटे असेल, गोड शिरा असेल, जिलेबी असेल किंवा बालुशाही अशा पद्धतीनं हे अन्नदानाचं काम प्रत्येक अमावस्येला या ठिकाणी चालू राहत आहे. आपण बघू शकता या नागनाथ मंदिर देवस्थान परिसरात अनेक भाविक भक्तजन हे अशा पद्धतीनं प्रसाद घेण्यासाठी अमावस्येला येतात. आणि प्रत्येक अमावस्येला गावातील भाविक जे ज्याच्या त्याच्या मर्जीनं या ठिकाणी अन्नदान करण्यासाठी अन्न देतात. याला कुठली बळजबरी किंवा सक्ती केलेली नाही. आपण बघू शकता या ठिकाणी याच नवरात्र महोत्सवाच्या अनुषंगाने आज आपण श्री नागेश स्वामी जी या मंदिराचे खरगे महाराज आहेत, आज आपण त्यांच्याकडून यात्रेविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार. श्री क्षेत्र मार्डी नागनाथ देवस्थानचे खरगे आणि पुजारी नागेश स्वामी नमस्कार. अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापनेपासून यात्रेला सुरुवात होती. त्या दिवशी स सायंकाळी सहाच्या सुमारास खरगे महाराजांची आणि श्रींची मूर्ती खरगे महाराजांच्या घरातून निघते आणि मंदिरात आगमन होतं आणि संध्याकाळी सातच्या सुमारास श्रींची महापूजा करून घट घट घालून घटस्थापनेला सुरुवात होते. त्यानंतर नऊ दिवस मंदिरातच खरगे महाराज वास्तव्यास तिथं असतात आणि पहाटे दररोज पहाटे चारच्या चारला श्रींची महापूजा, आरती, नमस्कार होतो आणि संध्याकाळी सात वाजता श्रींची आरती होते. असा रोजचा दिनक्रम चालू असतो. आणि अश्विन शुद्ध पंचमी पंचमीला देवस्थानच्यातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही करतो. हे पाचवं वर्ष आहे. आणि अश्विन शुद्ध नवमीला घट घटस्थापना आम्ही घट उठवून त्या दिवशी मंदिरातून श्रींची मूर्ती आणि खरगे महाराज खरगे महाराजांच्या घडा घराकडे प्रस्थान करतो. आणि त्या दिवशी अश्विन शुद्ध नवमीला स रात्री दहा वाजता खरगे महाराज आणि श्रींची मूर्तीची गावातून मिरवणूक, संवाद्य मिरवणूक निघते आणि त्या दिवशी पहिला गण मंदिरात असतो. त्यानंतर मंदिरात आल्यानंतर खरगे महाराजांचं जे वर्षभर दाढी आणि केस, डोक्याचे केस हे वर्षभर आम्ही ते सांभाळत असतो. त्या दिवशी अश्विन शुद्ध नवमी दिवशी खरगे महाराजांचं म्हणजे ते खौर केलं जातं. त्यानंतर खौर केल्यानंतर मंदिरात भाकणूक होते. भाकणूक करून दिल्ली दरबारात चालू वर्षाची जी पेरणी, राजीक ह्या सगळ्या गोष्टीचा भाकणूक होते. त्यानंतर गाव न मंदिराला प्रदक्षिणा घेऊन मार्कंड ऋषीला संगमावरती तिथं पण भाकणूक केली जाते. आणि तिथून गावात आल्यानंतर गावाच्या वेशीमध्ये अग्नी प्रज्वलित करतात आणि त्या अग्नीतून खरगे महाराज आणि सेवेकरी मानकरी त्या अग्नीतून प्रवेश करतात. तिथून हटवट गल्ली येथील नागनाथ मंदिरामध्ये धान्यांची भाकणूक होते. धान्याची भाकणूक करून नंतर देशमुख वाडा, पाटील वाडा या ठिकाणी भाकणूक होते. घरी आल्यानंतर श्रींची आरती करून स त्यावेळेस पूर्ण विश्रांती होते. नंतर अश्विन शुद्ध दश दशमी म्हणजे दसरा, त्या दिवशी नागनाथ देवस्थानचे मुख्य मानकरी गौरीशंकर मुडके यांच्या घरी खरगे महाराजांचा नऊ दिवसाचा उपवास त्या ठिकाणी हिरव्या मिरच्याची आमटी, ठेचा, भाकर, कन्या, आंबाड्याची भाजी या या प्रसादाने खरगे महाराजांचा उपवास सुटतो. आणि अश्विन शुद्ध एकादशीला बातक्कवा आद्य नागनाथ आद्यभक्त बातक्कवास संजीवनी समाधीस सर्व मुडके परिवारातील महिलांचा महापूजा संपन्न होते आणि त्याच्या त्याच्याबरोबरच श्रींची बी महापूजा संपन्न होते. त्यानंतर खरगे महाराज मुडके घराणे जेवढे मुडके मार्डीतील मुडके घराण्यात खरगे महाराजांचा महाप्रसाद असतो, त्या ठिकाणी दूध, केळी, चपाती यांचा महाप्रसाद असतो. ते घेऊन संध्याकाळी अश्विन शुद्ध नवमी एकादशीला त्या दिवशी रात्री दहा वाजता श्रींची संवाद्य मिरवणूक खरगे महाराजांसह गावातून मिरवणूक निघते. सर्व गावकरी आर आरती करतात, सर्वजण नमस्कार करतात. गावात इतर भाविक सेवक साकी म्हणतात, त्या साकीतून खरगे महाराजांचा संचार दाखवला जातो. त्यानंतर मंदिरामध्ये दोन अडीचच्या वेळेस मंदिरात आगमन होतं. आगमन झाल्यानंतर अश्विन शुद्ध एकादशी त्या दिवशी बातक्कावाच्या मस्तकावर जंगम रूपामध्ये संचार केला जातो. कारण ज्यावेळेस बातक्कावा मानूरला नागनाथ महाराजांची सेवा करत होती त्यावेळेस मार्डीतून बातक्कावा मानूरला जात होती आणि तिथून सेवा नित्य नित्यकर्म तिचा चालू होता. तिथून ते दररोज नित्यपूजेसाठी सकाळी इथून उठून जात होती आणि सकाळी माघारी येत होती. मग तेथे नागनाथ महाराज बातक्कावांना प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की तू इथे येण्यापेक्षा मीच तुझ्या घरी देवाऱ्यावर येतो, तू पुढं चल, मी तुझ्या पाठीमागे येतो, असं म्हणून मग नागनाथ महाराजांनी सांगितलं. आणि तेथून नागनाथ महाराजां महाराज बाताकवाच्या पाठीमागे, बाताकवा पुढे चालत होती, बाताकवाच्या पाठीमागे जंगम रूपामध्ये भगवे वस्त्र, जटा, दाढी, वैराग्य रूपामध्ये नागनाथ महाराज त्यांच्या पाठीमागे चालत होते. पण गावाच्या जवळ आल्यानंतर नागनाथ महाराजांनी थोडा विचार केला की जर आपण बाताकवाच्या घरी जर गेलो तर फक्त तिचा उद्धार होईल, जर आपण गावच्या वे गावाच्या बाहेर जर थांबलो तर मुडके परिवाराचा, गावातील ग्रामस्थांचा आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांचाही उद्धार होईल या हेतूने नागनाथ महाराजांनी बाताकावांना बुद्धी दिली की तिथेच पाठीमागून वळून वळून बघण्याची बुद्धी दिली आणि बातकावाने तिथेच पाठीमागे वळून बघितले आणि नागनाथ महाराज गावाच्या बाहेर पश्चिम दिशेला तिथेच त्याने गुप्त झाले. त्यावेळेस बातकावाने वर मागित वर मागायला सांगितला. त्यावेळेस बातकावाला नागनाथ महाराजांनी वर दिला की बातकावाने माग वर मागितले की अश्विन शुद्ध नवमीला तुम्ही जंगम रूपामध्ये जगाला भेट द्या आणि अश्विन शुद्ध एकादशीला तुम्ही माझ्या मस्तकावर जंगम रूपामध्ये तुम्ही तुमचा संचार व्हावा आणि मुडक्या घराण्याकडून अखंड माझी सेवा करून घ्यावी अशी वर त्यांनी बाताकावांना मागितला. अश्विन शुद्ध एकादशीला बातकावाच्या मस्तकावर संचार होऊन मग दिल्ली दरबारात भाकणूक होते. त्यावेळेस चालू पेरणीवर, चालू राज राजीक ह्या सगळ्या गोष्टीवर भाकणूक होऊन मंदिराला प्रदक्षिणा घेऊन खापरीचं पार येते, धान्याचा सुकाळ होतो आणि तेथून गुरुशिष्याची भेट अतिशय अतिशय रमणीय असा गुरुशिष्याची भेट तेथे घडते. त्यानंतर मंदिरात आगमन होतं. त्यानंतर बातकावाच्या संजीवनी समाधीसमोर महाआरती करून यात्रेची समाप्ती होते.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण इथं पाहू शकता, बातकावा मातेची संजीवन समाधी इथे आहे. या समाधीवरतीच महाराजांचा संचार होतो जंगम रूपामध्ये. इथं आतमध्ये मंदिर आहे आणि इथं समाधी आहे.